आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निफाड येथील काल पहाटेच्या सुमारास एटीएम फोडणारा भामटा पोलिसांनी गजाआड केला आहे. अवघ्या काही तासातच आरोपीला बेड्या ठोकल्याने पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की निफाड येथील उगाव रोड येथे महाराष्ट्र बँक शाखा निफाड येथे प्रवेश लोखंडी कटावणीच्या साहाय्याने व स्क्रू ड्रायव्हरच्या साहाय्याने एटीएम केबिनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे नुकसान करून एटीएम मशीनच्या वायरी तोडून मशीनचा पत्रा वाकवून एटीएम मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी शहरातून गस्त घालत असलेल्या पोलिसांनी सायरन वाजवला. ही बाब पोलिसांना समजताच त्यांनी तातडीने एटीएमकडे धाव घेतली. चोरट्याने नकली पिस्तुलाचा धाक दाखवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी चोरट्याचा सिनेस्टाईल पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलेच. निफाड पोलिसांनी संशयित आरोपीची कसून चौकशी केली असता त्याने आपले नाव सचिन सुदाम ढेपले, वय 40, राहणार नांदुरी रोड, निफाड, तालुका जिल्हा नाशिक असे सांगितले. तसेच सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करत त्याने निफाड शहरातील कोटक महिंद्रा बँक एटीएम फोडण्याची कबुली दिली आहे. दिलेल्या फिर्यादीवरून निफाड पोलीस ठाण्याचे गुन्हा रजिस्टर नंबर 154/2025 भाग न्यायसंहिता अंतर्गत 2023चे कलम व 331(4), 62 कलम लावून 324, 115 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यावेळी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, निफाड उपविभागीय यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व पोलीस उपनिरीक्षक बाविस्कर, उपनिरीक्षक सारुक्ते, पोलीस शिपाई जाधव, पोलीस शिपाई सारंगधर, पोलीस शिपाई चकोर, पोलीस शिपाई जाधव, पोलीस हवालदार नितीन सांगळे, पोलीस हवालदार कपालेश्वर ढिकले यांच्या पथकाने वरील गुन्ह्यातील आरोपीस पकडून गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच सदर आरोपी गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या आदेशाने सहपोलीस निरीक्षक ईश्वर पाटील हे करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संपादक देविदास बैरागी, निफाड.